नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. हिवाळा चालू झाला की मटारचा सीझनसुद्धा चालू होतो आणि मटारचा सीझन चालू झाला की अनेक रेसिपी आपण बनवत असतो. आज आपली मटारची पहिली रेसिपी आलू मटार ग्रेव्ही अगदी ढाबा स्टाईल आपण इथे बनवून घेणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकन रेसिपीकडे वळूया. इथे मी मटार घेतलेले, मटार जरासा गरम पाण्यामध्ये मी उकळून घेतलेले. त्यानंतर 2 बटाटे घेतलेले, पाठीमागची साल काढून अशा मोठ्या फोडी आपल्याला इथे करून घ्यायच्या, जशा ढाब्यावरती असतात अगदी तशाच. आता इथे ग्रेव्ही बनवून घ्यायची. खास करून आपल्याला ग्रेव्ही एकदम परफेक्ट झाली तर आपली भाजीसुद्धा परफेक्ट होते. 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा खसखस आणि 9-10 मी इथे काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. हे तिन्ही साहित्य आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायचं 1-2 तास अगोदर. कांदा टोमॅटो मी इथे घेतलेला आहे. त्यानंतर ना आलं लसूण हिरव्या मिरच्या आपल्याला इथे 2-3 घ्यायच्या. कोथिंबीरच्या पाठीमागचे जे देठ असतात ना ते देठ आपल्याला यामध्ये घ्यायचं आणि 2-3 बेडगी मिरची आपल्याला यामध्ये घ्यायचं, म्हणजे भाजीला कलर चांगला येतो. त्यानंतर ना काय करायचं आहे आपल्याला, हे परतून वगैरे अजिबात घ्यायचं नाही. तेलामध्ये आपल्याला हे अजिबात मसाला परतायचा नाही, तर पाण्यामध्ये आपल्याला हे चांगला शिजून घ्यायचं आहे. शिजवताना त्यामध्ये पाणी घालायचं, पाणी तुम्ही भरपूर घातलं तरी चालेल. त्यानंतर ना त्यामध्ये 1 चमच्याभर मीठ घालायचं आणि व्यवस्थित हलवून झाकण ठेवायचं. साधारणतः 10 मिनटं असंच झाकून आपल्याला कांदा टोमॅटो बाकीचा जेवढा आपला मसाला घेतला तेवढाही शिजला गेला पाहिजे. 10 मिनटानंतर ना तुम्ही इथे बघू शकताय छान असा कांदा टोमॅटो शिजला गेलेला आहे. इथे गॅस मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवरती पूर्ण पाणी सुकेपर्यंत मसाला आपल्याला कोरडा करून घ्यायचा. पाणी प्लीज फेकून देऊ नका. पाण्यामध्ये सगळं अर्क जो असतो कांदा टोमॅटो मसाल्याचा तो पाण्यामध्ये उतरलेला असतो, त्यामुळे पाणी तुम्ही फेकून देऊ नका. मसाला थंड करून घ्यायचा आणि थंड झाला की आपल्याला याची ग्रेव्ही बारीक अशी ग्रेव्ही करून घ्यायची. जितकं तुम्हाला बारीक वाटता येईल ना तितकं तुम्ही हे बारीक वाटू शकता. त्यानंतर ना आता भाजीला आपल्याला इथे तडका द्यायचा आहे. तेल इथे जरासा जास्त घालायचं आहे, तेल तुमच्या अंदाजानुसार तुम्ही इथे घालू शकता. त्यानंतर ना जिरे आणि खडा मसाला यामध्ये आवर्जून घालायचा. 1 वाटीभर बारीक कांदा चिरून आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. आता इथे कांदा आपल्याला हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेतलेला आहे आणि त्यानंतर ना यामध्ये केलेली ग्रेव्ही घालून घ्यायची. ग्रेव्ही घातली की मसाले आपल्याला यामध्ये घालायचे. मसाल्यामध्ये मी इथे गरम मसाला घातलेला आहे, धने पावडर घातलेली आहे, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हळद घातलेली, जो घरगुती आपला मसाला असतो तो मसाला यामध्ये घालायचा आहे आणि जिरी पावडर आपल्याला यामध्ये नक्की घालून घ्यायची. तुमच्याकडे जर छोल्याचा मसाला असेल तर तुम्ही छोल्याचा मसालासुद्धा यामध्ये आवर्जून घातला तरी काही हरकत नाही. त्यानंतर कोथिंबीर घालायची आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला मसाला हलवून घ्यायचा. मसाला हलवला की झाकण ठेवायचा आणि 10 मिनिटभर गॅस बारीक करून मसाला चांगला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा. जितका चांगला तुम्ही मसाला शिजवाल, जितका मसाल्याला तेल सुटेल तितकी तुमची ग्रेव्ही एकदम भन्नाट होईल. तर इथे आपण ग्रेव्ही चांगले तेल सुटेपर्यंत इथे शिजवून घेतलेली आहे. नंतर ना आलू मटार यामध्ये घालून घ्यायचं. आता इथे बटाट्याच्या मी साली काढून घेतलेल्या आहे, पण शक्यतो जेव्हा आपण ढाब्यावरती आलू मटारची ग्रेव्ही खातो तेव्हा बटाट्याची साल काढलेली नसती आणि फोडी याहीपेक्षा थोड्याशा त्या मोठ्या असतात. आलू मटार घालून घेतलं की झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटभर आपल्याला हे परत एकदा चांगलं परतून घ्यायचं आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये कोमट पाणी घालायचं. कधी पण तुम्ही कोणती पण ग्रेव्ही बनवताना थंड पाणी डायरेक्ट घालू नका, तर कोमट पाणी घाला, त्यामुळे भाजीची चव मरत नाही तर आणखी वाढते. चवीप्रमाणे मीठ घालायचं, व्यवस्थित भाजी आपल्याला हलवून घ्यायची आणि पळी आपल्याला भाजीमध्येच ठेवायची आहे, म्हणजे भाजीला चांगला तरी येते आणि कलर खूप छान येतो. 10 मिनिटानंतर ना तुम्ही इथे बघू शकताय भाजी आपली व्यवस्थित शिजली गेलेली. यापेक्षा जर तुम्हाला जास्त घट्ट अशी ग्रेव्ही पाहिजे नसेल तर तुम्ही यापेक्षाही थोडंसं तुम्ही इथे अजून थोडीशी उकळून देऊ शकता भाजी. तर मी जास्त घट्ट केलेली नाही आहे. त्यानंतर सगळ्या शेवटी आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची. छान अशी आपली आलू मटारची ग्रेव्ही आपली इथे बनवून तयार झालेली आहे. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला समजून सांगितलेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आलू मटारची ग्रेव्ही किंवा आलू मटारची भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक मात्र नक्की करा. परत एकदा अशीच ग्रेव्ही घेऊन आपण भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा.